माथाडी कामगाराचा मुलगा बनला पोलीस, वडिलांचे स्वप्न केले साकार. खालापूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या वाघेश्वर धनगरवाडा येथील माथाडी कामगार शंकर गोरे यांचा मुलगा किरण गोरे याची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाली आहे. किरण गोरेच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. त्याने लहानपणापासूनच पोलीस व्हायचे स्वप्न उराशी बाळगले होते. वडील शंकर गोरे हे अनेक वर्षापासून खोपोलीत माथाडी कामगार असून किरणने जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर पोलीस व्हायचे स्वप्न बघितले होते. त्याने आपले पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आणि नंतर कर्जत येथील देवा अकॅडमीत पोलीस प्रशिक्षणाचे धडे घेण्यासाठी प्रवेश घेतला. किरणला प्रोत्साहन देण्यासाठी वडील शंकर गोरे, भाऊ कल्पेश, बहिणी सारिका ढेबे, सुनीता आखाडे, भाऊजी जनार्दन ढेबे, आकाश आखाडे यांनी त्याला वेळोवेळी मदत आणि सहकार्य केले. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.